नमस्कार शेतकरी बंधूंनो, लागवडी अगोदर पूर्व मशागत का महत्त्वाची असते या विषयावरती आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपण कोणत्याही पिकाची लागवड करण्या अगोदर जो ज्या प्लॉटमध्ये तुम्ही काहीची एखाद्या पिकाची लागवड करणार आहात त्याची पूर्व मशागत करून घेत असतात. ही पूर्व मशागत चांगल्या पद्धतीनं केली तर निश्चितच चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला कोणत्याही पिकातून मिळू शकतं. मग हे सगळं सगळं होत असताना ही पूर्व मशागत का महत्त्वाची असते ते आपण थोडंसं स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, पूर्व मशागत ज्यावेळेस तुम्ही प्लॉटचे करतात म्हणजे लागू एखाद्या पिकाच्या लागवडी अगोदर चांगली खोलगट नांगराने नांगरणी करून त्यामध्ये नंतर त्यावरती जर समजा मोठाले ढेकळं निघाले असतील तर त्याला रोटरी वगैरे मारून आपण वाव पूर्ण जे शेत असेल किंवा वावर असेल याला पूर्व भुसभुशीत करून घेत असतो. पण हे करत असताना सगळ्यात महत्त्वाची गो गोष्ट घडत असते, जेव्हा अशा पद्धतीने मशागत एखाद्या प्लॉटची केली जाते त्यावेळी जे किडी असतात आपल्या लागवडीनंतर आपल्या पिकावरती ज्या अटॅक करतात त्यामध्ये थ्रिप्स असेल, अळी असेल किंवा इतर सगळ्या किडी, या किडींची लाईफ सायकल संपणे संपवण्याची त्यांना त्यांना डिस्टर्ब करण्याची एक मोठी प्रक्रिया घ आपल्या जमिनीमध्ये घडून येत असते. म्हणजे जेवढी चांगली तुम्ही मशागत कराल तेवढ्या चांगल्या पद्धतीनं तुमच्याकडे किडींचा एक किडींचा किंवा रोगांचा हा प्र अटॅक हा कमी प्रमाणामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये होऊ शकतो. दुसरा पॉईंट तो पण महत्त्वाचा आहे. तो दुसरा पॉईंट म्हणजे तो जमिनीची पाणी धारण क्षमता किंवा जमिनीमधला निचरा या दोन गोष्टी आपल्याला पूर्व मशागत केल्याने प्लॉटमध्ये साठ करता येतात. तिसरा तिसरा महत्त्वाचा फायदा होतो की जे जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य आहेत या अन्नद्रव्ये व्यवस्थित पिकांना उपलब्ध होण्यासाठी सुद्धा पूर्व मशागतीचा फायदा होत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, कधी कोणत्याही एखाद्या पिकाची ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार आहात अशा परिस्थितीमध्ये शेताची पूर्व मशागत करून घेणं हे तितकं खूपच गरजेचं ठरतं. पूर्व मशागत करताना जी काही आपल्या प्लॉटमध्ये तण वगैरे होत असतात लागवडीनंतर, त्या तणांना जर खोलगट नांगराने नांगरणी करून घेतली, हे तण जमिनीमध्ये आतमध्ये गाडले गेले तर त्याचा सुद्धा आपल्या प्लॉटमध्ये निश्चित चांगल्या पद्धतीचा फायदा आपल्याला झालेला दिसून येऊ शकतो. किंवा मग पूर्व मशागत किंवा तुमचं शेत जरासं भुसभुशीत झाल्यानंतर त्यामध्ये लोहाळी असेल किंवा हरळी असेल यासारखी तणं आपण वेचून घेऊन वावराच्या बाहेर निघून जाळून टाकू शकतो. शेतकरी बांधवांनो, पूर्व मशागतीचं हे महत्त्व निश्चितच तुम्हाला सम समजलं असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ समजले बघण्यासाठी चॅनलवरती नवीन आला असाल चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.